नमस्कार, स्वागत आहे तुमचं निशाज होम किचनमध्ये. आज आपण आहेत ना मस्त अशा खूप जुन्या पद्धतीने आहेत ना आणि वाळवणाचे जे पदार्थ असतात त्याच्यामधले आपण आज बनवणार आहे नागलीच्या पापड्या. तर खूप जुन्या पद्धतीने एकदम साध्या सिंपल आणि आज म्हणजे एकदम नॅचरल पद्धतीने बनवणार आहे आपण. तर चला बनवायला सुरुवात करूया, व्हिडिओ स्किप न करता बघा. नागलीच्या पापड्या बनवण्यासाठी नाही तर नागल्या 4 दिवस भिजत घातल्या होत्या बरं का. खूपच छान उत्तम दर्जाच्या ह्या नागल्या घेतलेल्या आहेत आत्यांनी आणि त्यांनी ना असे छान भिजत घातलेल्या आहे. आता ह्या एक खटीत ना भरपूर घातलेल्या असत्या, 15-15 20-20 किलो असता भिजत घातलेल्या. आणि त्या आहेत ना छान दररोज पाणी त्यांचं बदलतात बरं का. म्हणजे दररोज 4 दिवस भिजत घालायचे असतात त्या आणि चारही दिवस आहेत ना यांचं दररोज संध्याकाळी आहेत ना चांगलं नळाखाली पाणी वगैरे घेऊन आणि ना स्वच्छ धुवून आणि ते पाणी बदलत असतात. आणि आता ह्या परत येत ना हा चौथा दिवस आहे आज. हा चौथ्या दिवशी ना ह्या सगळ्या त्यांनी काय केलं, धुवून घेतलं व्यवस्थित छान अशा नळाखाली पाण्याने आणि त्या आता उपसून घेत आहेत व्यवस्थित. आता काय केलं, एक जाळी ठेवली, जाळीच्या वरती ना त्यांनी एक सुती कपडा ठेवला आणि त्याच्यावरती ना हे सगळ्या उपसून घेतल्यात ह्या नागल्या. आणि उपसल्यानंतर पाणी निथरल्यानंतर ना ह्या बाजेवरती ना त्यांनी हे वाळत घातलेले. आणि वाळत घालताना त्यांनी काय केले, आता हे सावलीतच वाळत घातले, उन्हात वगैरे वाळवायच्या नाही. आणि एकदम अशा आहेत ना ओलसर, जास्त अशा कडक नाही वाळवायच्या आहेत नागल्या, नंतर तो कोंडा वगैरे येतो आणि त्या काळ्या होत्या. मग त्या त्या आहेत ना अशा सावलीमध्येच वाळवतात आणि दाताखाली घेतलेत ना तर समजतं आपल्याला की हे वाळले आहे की अजून ओले आहे. अशा प्रकारे आहेत ना व्यवस्थित त्या वाळून घ्यायच्या. वाळून घेतल्यानंतर आहेत ना त्यांनी काय केलं, एक कपडा लावून आहेत ना एका टोकरीला असा कपडा बांधला आणि हे सर्व पीठ आहेत ना गाळून घेतलं. जास्त पण घासायचं नाही बरं का, नाही तर जास्त जर घासलं तर परत त्याच्यामध्ये कोंडा येतो आणि पीठ काळा दिसतं. तर ह्या प्रकारे आहेत ना त्यांनी अशा मस्तपैकी असं हे चाळून घेतलंय पीठ सगळं. चाळून पीठ घेतल्यानंतर आहेत ना आता हे गाळून वगैरे घेतल्यानंतर आणि मग येत ना हे आता खिशी घेण्याचा टाईम आहे हा. आता हा ह्या आदल्या दिवशी तयारी करायला लागते सगळी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी हे आता खिशी घेतोय आम्ही. खिशी घेताना आता हे 5 किलोचं पातेलं आहे, 5 किलोची खिशी तुम्हाला इथं घेऊन दाखवणार आहे. 5 ते 6 किलो पीठ आहे हे. तर एवढ्याची तुम्हाला खिशी घेऊन दाखवणार आहे. पूर्ण फुल पातेलं घेतलेले आहेत बघा. खूप छान मस्तपैकी हे पीठ चाळून गाळून घेतलेलं आहे एकदम. ह्या प्रकारे गाळून घ्यायचं आहे व्यवस्थित पीठ आणि गाळून घेतल्यानंतर आहेत ना छान आपल्याला हे पातेलं भरून घ्यायचं आहे. आता तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या, तुम्हाला किती करायचं. आता हे बिझनेस असल्यामुळे हे जास्तच करतात. परत तसंच पातेलं ठेवलं आहे, एक पितळाचं पातेलं ठेवलं आहे हे, त्याच्यामध्ये आदन ठेवलं. आदनामध्ये आहेत ना इथं बघितले तुम्ही सफेद तीळ टाकले, त्याच्यानंतर इथं त्याच्यामध्ये ओवा टाकला आहे. ओवा टाकल्यानंतर येत ना याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीपुरतं जेवढं मीठ आपल्याला टाकायचं आहे, अंदाज माहितीच असतो आता आपल्याला. आणि मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पापड खार टाकायचं आहेत. तर पापड खार पण आहेत ना एकदम त्यांनी त्यांच्या अंदाजानुसारच टाकला आहे. हे बिझनेस करतायत म्हटल्यावर आहेत ना त्यांना दररोजची सवय झालेली असती आणि दररोजची माहिती झालेली असती. तर हे 5 किलोच्यानुसार आहेत ना 2 खोंग्यांनी तो खार टाकला आहे आणि एक खोंग असं मीठ टाकलं आहे. आणि हे एवढं पण पातेलं आहेत ना याच्यामध्ये ओतून दिलेत बघा. एकदम उकळी आल्यानंतर आहेत ना हे पीठ ओतून दिलं. आणि पीठ ओतून दिल्यानंतर करायचं काय आपल्याला याच्यामध्ये, हे आहेत ना असं साईडला करायचं आहे आणि हे होल एक तयार करायचं आहे. म्हणजे जी उकळी येईल ना ती उकळी याच्यावरनं निघून जाईल, याच्यावरती हे पाणी येईल आणि छान पीठ आहेत ना हे शिजलं जातं. म्हणून आहेत ना हे कधी पण याला असं साईडला करायचं पीठ आणि ती उकळी होऊ द्यायची व्यवस्थित. आणि 4-5 मिनटं हे चांगलं शिजलं की ना परत त्यांनी काय केलं, त्या मशीननेच केलेत बरं का. आता आपण घोट्याने वगैरे आपल्याला जर आपला बिझनेस जर नसेल तर आपण घोट्याने घेतो आणि याची खिशी घेतो. तर यांनी काय केलं आहे, जे मशीन आपण कुरड्यांचा घाट घेतला होतात ना, तेच मशीन आहेत ना याच्यासाठी वापरले, तेच मशीन नागल्याच्या पापड्यांसाठी वापरलेत. तर बघा किती छान, अजिबात पण याच्यात गठुळे वगैरे राहत नाही आणि खूप छान मस्तपैकी ना हे पीठ शिजून पण तयार होतं आणि एकदम मिक्स पण होतं. म्हणजे याला जोर लागला जात नाही, काही नाही आणि ना हात वगैरे दुखती नाही. आता दररोजचं जर काम म्हटलं ना आणि बिझनेस जर म्हटलं ना तर मग मशिनरी वगैरे ना काही काही ज्यांची गरज आहे त्यांची गरज म्हणजे लागतेच. ज्यांची आपल्याला जर समजा माणसांचं बळ जरी असलं आपल्याकडं, पण हे ना सतत हे कामं करून हात वगैरे धुतात, म्हणजे दुखतात, मनगट वगैरे दुखतात, हा प्रकार इथं होतो. म्हणून ना हे मशीनचं खरंच खूप महत्त्वाचं असतं आणि ते मशीन चालवणं पण खूप महत्त्वाचं असतं, कारण इतकं हायब्रिड होत ना, जे ज्याला सवय असतात ना तेच हे मशीन चालू शकतं, असं बाकीचं कोणी पण नाही चालू शकत हे मशीन. आणि हे बघा एकदम असं खूप छान इतकं भारी येत नाही बघा, असं मस्त शिजलं जातं हे आणि लगेच समजतं आता हे कसं झालंय ते. एकदा हे चेक करून घ्यायचं आणि पुन्हा हे चालू करायचं. हे बघा असं येत ना व्यवस्थित हे करून घ्यायचं सगळं, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळ्या साईडनी. आणि मग हे आपल्या इथनं ही जी खिशी आहेत ना ती बनवून तयार होते. बघा किती छान स्मूथ आणि एकदम मस्त एकदम छान शिजलं जातं. आणि खाली जाळ पण चालू आहे आणि वरती ही खिशी पण घेणं चालू आहे. या प्रकारे ना खिशी घेतलेली आहेत. खूपच मस्त होतात ह्या, अजिबात चिरती नाही काहीच नाही आणि कलर तर एवढा भारी येतात ना, खूपच भारी. आणि टेस्ट अप्रतिम, एकच नंबर. हे पीठसुद्धा खायला एवढं भारी लागतात ना. आता बऱ्याचशा लोकांना आहेत ना हे खिशीचं पीठ खूप आवडतं, हे नागलीच्या ज्या पापड्या करतो ना ते पीठ खूप आवडतं. मला स्वतःला सुद्धा खूपच आवडतं हे पीठ. या प्रकारे आहेत ना सगळी ही खिशी करून घेतली. खालून बघा तुम्हाला दिसतोय जाळ किती चालू आहे, म्हणजे खाली जाळ पण चालू आहे आणि वरती खिशी पण हलवायचं काम चालू आहे. हे सतत हलवायचं, याची खूप मेहनत आहे बरं का, खूपच खूपच मेहनत आहे याची. ही मेहनत जर व्यवस्थित झालीत ना तरच आपली खिशी व्यवस्थित होते आणि तरच ह्या पापड्या पण व्यवस्थित येतात. किती वेळची ती करतेत बघा, किती वेळचं तिने ना हे मशीन अगदी अक्षरशः निघत नाही एवढं त्याला जोर लागतोय पकडायला सुद्धा. ह्या प्रकारे आहेत ना आता हे करून घ्यायचं सगळं. आता ही खिशीत नाही तर घेऊन झालेली आहेत बघा, हे बघा किती लटकलेलं आहे बघा त्याला, एकदम असं पूर्ण ते घट्ट असल्यामुळे आहेत ना पूर्ण त्याच्यामध्ये बसलं आहेत ह्या मशीनला. तरी पण आता आत्या काय करतील, थोडंसं जेवढं निघल ना तेवढं त्या असं उलटणीने काढून घेतील आणि जे निघत नाही ना त्या हाताने काढतात. मला तर इतकं आश्चर्य वाटतात ना की किती चटके बसतात त्याला, आपण थोडा जरी हात लागला तर खूपच त्याला असे चटके वगैरे बसतात. पण आता ह्या आत्यांना काय झालंय, सवय झालेली, त्याच्यामुळे त्या काय करतात फक्त पाण्यामध्ये थोडासा हात बुडवतात आणि हे सगळं हाताने काढून घेतात. हे बघा असं, आणि एकदम पटपट ही प्रोसिजर करतात बरं का. इतकी त्यांना प्रॅक्टिस झाली ना, मला तर बापरे, मी तर म्हटलं मी करू शकत नाही, इतकं मस्त. आणि मग त्यांना मी असे बघत होते ते म्हणत्या खायला कसं गोड लागतं. <laughs> आम्हाला तर खरंच खूप हसू येतं. म्हटलं आत्या हो, पण एवढं म्हणजे इतकं चटका बसतो हे आणि हे तुम्ही हाताने काढताय, बापरे, शिफारस आहे त्यांची खरंच खूपच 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 कष्ट आहे, खूपच मेहनत आहे बरं का. कोणती पण म्हणजे कोणता पण व्यवसाय करायचा जर म्हटलं ना याच्यामध्ये कष्ट तर खूपच असतात.
ते मजूर वगैरे करून आपण करू शकतो बरं का, पण तरी पण आहेत ना आपण एवढं त्यांच्यावर अवलंबून नाही राहू शकत. कारण जेवढं आपण स्वतः करू शकतो ना तेवढे बाहेरचे लोक मजूर जरी लावले तरी पण आपल्या पद्धतीने कोणी काम करू शकत नाही. आणि आपल्याला जर सवय लागलीत ना तर आपल्याला कोणाची अशी हेल्प पण आवडत नाही. तर ह्या आत्यांचं पण तसंच आहे, त्या स्वतः सगळे कामं करत असतात. आमची हर्षदा आणि आत्या दोघींना मिळून जर दोघे असल्यात ना त्यांना कोणाची गरज नसते. इतकं भारी त्यांचं असतात ना काम, दररोजची रुटीन ठरलेली असते ही. आणि छान आहे बघा, पूर्ण आता बोलता बोलता बघितलं तुम्ही, पूर्ण साफ केलंय बघा, त्याला काही सुद्धा ठेवलं नाही, सगळंची सगळं. म्हणजे किती सोपं जातं, इझी पण जातात ना साफ करण्यासाठी पण. आणि स्वच्छता पण कितीच बघा, एकदम अजिबात पण कुठलाच प्रकार नाही. आता तुम्ही जर कुठे जर गेलात एखाद्या फॅक्टरीमध्ये वगैरे, तिथलं तुम्ही काम बघा आणि हे काम बघा, खूपच भारी आहे बरं का. आणि ना आता ही इथं खिशी घेऊन तयार आहे आणि याच्यावरती ना आपण आता झाकण ठेवून देणार आहे. झाकण ठेवल्यानंतर आहेत ना हे आता खाली उतरून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण की ना ते खाली लागलं जातात ना, त्याच्यामुळं खाली उतरून ठेवायचे आहेत. आता हे बघा, ही खिशी घेऊन झालेली आहे. आता आत्यांनी काय केलं, हे पातेलं खाली उतरून घेतलेलं आहे. खाली उतरलं ना तर मग ते लागलं जात नाही. आणि एक पिशवी घेतली, एक पातेलं घेतलंय आणि तेच पातेलं घेतलं ज्या पातेल्याने पीठ मोजलं होतं बरं का ते. आणि एक पिशवी घेतली, कॅरी बॅग घेतली आहे आणि त्या कॅरी बॅगमध्ये हे पीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, हे पीठ येत ना थंड होत नाही आणि मग येत ना पापड्या करायला सोपं जातं. थंड जर झालं ना मग पापड्या आहेत ना पटपट पुढं सरकते दाबल्या की, आणि मग ते एक जागीच येत ना जाड होऊन जातात. म्हणून येत ना ही पण काळजी घेणं खूपच गरजेचं असतं बरं का, कारण आता जे जे करतात ना त्यांना माहिती आहेत की हे जर गार होऊन गेलं तर किती प्रॉब्लेम होतो. आणि हे आता आता आहेत ना जेवढं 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 आपल्याला लागतंय तेवढं हे घेऊन आणि मग त्या साईडला घेऊन जाणार पुढच्या साईडला. आणि हे आहेत ना असंच इथं ठेवणार झाकून थोड्या वेळ आणि उन्हा याच्यामध्ये ठेवणार वरती, जो आहार आहेत ना चुलीमध्ये त्याच्यावरती ठेवणार. म्हणजे हे जे पातेल्यामधलं आहेत ना ते एकदम गरम राहील आणि हे होईपर्यंत आहेत ना परत हे थोडं थोडं घेऊन जाता येतं आपल्याला, म्हणजे ते थंड वगैरे होत नाही आणि जसं का तसंच जातं. हे बघा इथे पुढे आणलंय जिथे सगळं अथारलं वगैरे व्यवस्थित. आणि ना याच्यामध्ये एका दुसऱ्या पिशवीमध्ये घेतलं ते काढून आणि हाताने मळून घेत आहेत बघा आत्या. म्हणजे काय होतं, याच्यात गठुळा वगैरे राहत नाही आणि खूप छान पीठ होतं एकदम मस्त. आणि ना असं हाताला चिटकत वगैरे पण नाही आणि पापड्या जर केल्या तर त्या चिरती वगैरे नाही ह्या प्रकारे. म्हणून येत ना ह्या छान असं येत ना ह्या पिशवीमध्ये घालून व्यवस्थित ते मळून घ्यायचे आपल्याला, एकदम चांगलं मळून घ्यायचे बरं का, एकदम कुसभरून मळून घ्यायचे. म्हणजे मळण्याची जर मेहनत येत ना, प्रत्येक गोष्टीची मेहनत याच्यामध्ये, असं नाही आहे की मग हेच केलं पाहिजे तेच केलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीची मेहनत आहे बघा. आता असे गोळे करून घेतले की बघा इथे ह्या साईडला आहेत ना गावठी दूध घेतलेले बरं, गावठी म्हणजे गावठी तूप घेतलेले, त्यांच्या घरच्याच गाई आहे, गायींचा त्यांचा दुधाचा धंदा आहे त्यांचा, स्वतः ते सगळे करतात, गायींचं सुद्धा स्वतःच करतात. आणि हे गाईचं दूध म्हणजे गाईचं तूप आहे हे, आणि ते हाताला थोडंसं अगदी थोडंसं लावून घेतात, म्हणजे काय होतं हे चिटकत नाही हाताला. आता इथे आहेत ना त्यांनी आमच्याकडे आहेत ना लाट्या करून दिल्या होत्या आणि मी इथे आहेत ना आता हे मशीन पण बघा त्यांनी कसे वापरलेले, म्हणजे जे साहित्य आहे ना ते साहित्य सुद्धा जुन्या पद्धतीचं आहे, अजिबात ह्या गोष्टींनी आपल्याला त्रास होणार नाही. बाकीच्या ठिकाणी कसं आहे लोखंडी वगैरे अशा असतात किंवा बऱ्याच आता तुम्ही बघता मोठ्या मोठ्या मशिनरी असतात, त्याच्यामध्ये त्या मशिनरींचे ते साचे वगैरे असतात, ते लोखंडी असतात. पण इथं एकदम हाताने वगैरे एकदम नॅचरल पद्धतीने काम चालतं, त्याच्यामुळे ना गिराईक पण इतके असतात ना इथं आणि खूपच छान म्हणजे आता सांगू शकत नाही, तुम्ही स्वतः बघताय समोर. ते असे एवढे हे एकच मशीन नाही बरं का, असे 5 ते 6 मशीन त्यांनी घेतलेले आहे आणि इतकं फास्ट काम चालतं, खूप सवय झालेली त्यांना बरं का ही. आता मी पण करत होते, ह्या वर्षी तर मी केल्या नाही, आता ह्या वर्षी तर मी हिच्याकडनंच घेते कारण की मला खरंच वेळ नाही करायला. त्याच्यामुळं मी हे यूट्यूबचं जेव्हापासून चालू केलं आहेत ना तेव्हापासून मला आहेत ना आता हे बिझनेसचं म्हणजे घरगुती जे विकत होते मी ते करायला वेळच नाही मला. आता आमचे छोटे छोटे मुलं बघा, आमचा रुद्रसुद्धा आहेत ना एवढा म्हणजे करू लागतात ना हे, आमचे सगळेचे सगळे छोटे मोठे सगळे कामामध्ये हेल्प करतात. आता इथं आत्यांच्या इथं पण आहेत ना, हा आमचा रुद्र बघा किती छान पापड्या काढतोय. आता काय करायचं बघा, हे असं टाकलंय हर्षदाने, एका साईडला थोडंसं प्रेस केलं, असं हाताने लावून धरलं आणि पापडी काढून घेतली. सगळ्या पापड्या आहेत ना ह्याच प्रकारे अशा काढून घेतल्या बघा. आमचा रुद्र बघा किती छान काढतोय सगळ्या पापड्या आणि पूर्ण भरलेत बघा, बाज अशी भरलीत पूर्ण. अशा प्रकारे आमचे छोटे मोठे मुलं सगळ्यांना सवय झालेली आहे, एकदम छान प्रकारे करतात बरं का. हे बघा सगळ्या बाजा इथं भरलेल्या आहेत, सगळ्या पापड्या इथं करून झालेल्या आहे, काही आतमध्ये अजून चालू आहेत, काही बाहेर आहे. तर बघा किती अशा अशा सगळ्या पापड्या ह्या आहेत ना, किती बाजा भरल्या आहेत बघा, काही सुकल्या आहेत, त्यांचा कलर डार्क झाला आहे बघा अशा प्रकारे. तर हे बघा अशा पलटायच्या पण असतात आणि जेव्हा त्या वाळतात ना म्हणून मग त्यांचा कलर येत ना असा डार्क होतो आणि खूपच छान आहे. जर कोणाला जर तुम्हाला खरं जर ऑर्डर वगैरे पाहिजे असेल ना तर नक्की संपर्क करा आणि तुम्हाला हे एकदम नॅचरल पद्धतीने ह्या नागलीच्या पापड्या भेटतील. बघा कलर किती छान झाला आहे वाळल्यानंतरचा हा कलर बघा. आता आता हा टाईम आहे 3, 3:30 4 वाजल्याचा टाईम आहे संध्याकाळचा, तोपर्यंत पापड्या पूर्ण वाळलेल्या आहेत बघा किती छान आणि एकदम ट्रान्सफर दिसत आहेत बघा किती मस्त दिसत आहेत. ह्या अशा प्रकारे एवढ्या छान पापड्या झालेल्या होत्या त्यांना, म्हणजे होताच असते आता त्यांना नेहमीची सवय झालेली ना. आता मी पण बनवतेत ना, नेहमीची सवय जर असेल ना, माप जर अचूक घेतलं, सगळ्या गोष्टी अचूक जर टाकल्यात ना, खूपच छान अशा प्रकारे आहेत ना ह्या नागलीच्या पापड्या बनवून तयार होतात. किती मोठ्या मोठ्या आहेत बघा आणि तळल्यावरती पण आहेत ना खूपच भारी फुलतात आणि भाजून जरी खाल्ल्यात ना तरी पण खूप छान लागतात. जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा बरं का. खूपच छान आणि खूपच अशा एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने केलेल्या आहे ह्या नागलीच्या पापड्या म्हणा, कुरडया म्हणा, तांदळाच्या पापड्या म्हणा, सगळं भेटेल तर तुम्हाला याच्यामध्ये. आणि बाकीचं तर मी तुम्हाला दाखवलेलंच एक मागच्या व्हिडिओमध्ये की सगळेच याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये तुम्हाला भेटणारं वडे आहे, पापड आहे, परत साबुदाणा पापडाच्या चकल्या आहेत, साबुदाण्याच्या पापड आहेत, सगळंच आहे, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये. तर खूप छान क्वालिटीचं तुम्हाला इथं भेटतं. हे बघा किती मस्त, वाव, बाय. असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी, पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करते ना तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट एखाद्या छानशा पारंपरिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.